तीन वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं मिरजचे, त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील.
की ते राज्याचे गृहमंत्री होते, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळं त्यांच्या घरी भेटल्याच्या बाबतीत, शासकीय निवासस्थानी भेटल्याच्या बाबतीत त्यांनीच खुलासा केला. तर तिथं मी काय त्यांच्या परवानगीशिवाय जाऊ शकत नाही की मला भेटायचं आहे आणि मी कुठं तर जाऊ शकत नाही. तर त्यांनीच मला बोलवल्यामुळे त्या ठिकाणी गेलो. त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली की देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा आणि राज्याचे त्या काळाचे त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांना सांगून ह्या बाबतीत माझ्या काही अडचणींमध्ये आपण मदत करू शकत असाल तर निश्चितपणे मदत करा. या बाबतीतली माझी त्यांची निश्चित चर्चा झालेली आहे. आणि ह्या पूर्ण विषयाशी जे सातत्यानं त्यांचं चर्चा चालू आहे की देवेंद्रजींनी पाठवलं वगैरे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा ह्या विषयाशी दुरान्वय संबंध नाही आहे. त्यांनी कुठेही मला जावा म्हणून सांगितलेलं नाही. आदरणीय देशमुख साहेबांनी त्या ठिकाणी मला बोलवल्यामुळे मी गेलो. आणि ह्या राज्यातले एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या बाबतीत त्यांनी अशा या किरकोळ गोष्टींच्या विषयावरती चर्चा करणं आणि आता तीन वर्षांना हा विषय काढून त्याच्यावरती काय तर नव्यानं चर्चा करणं हे गरजेचं वाटत नाही आहे मला. त्यांच्यासारख्या एक प्रतिष्ठित आणि एक ज्येष्ठ नेत्यांना हे शोभा न देणारा विषय की ज्यावेळेला त्यांनी मला बोलवलं त्यांच्या शासकीय निवासस्थानी, हे मीच तुम्हाला सांगतोय की मी गेलोय त्यांच्या बोलवण्यावरनं गेलोय, तर त्यांच्याकडे फुटेज असलं आणि काय असलं ह्याच्याशी मला काय असायचं काय कारण नाही आहे. आणि त्यात मला काय विशेष वाटत नाही आहे की ते राज्याचे गृह मंत्री होते, मी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या घरी जाणं येणं, आज मी सगळ्या मंत्र्यांच्या घरी जाणं येणं असतं, त्यात असं वैशिष्ट्य काय नाही आहे की मी त्यांच्या घरी गेलो आणि त्याचं फुटेज असल्याच्या बाबतीत काय असं वेगळं काय नाही आहे की मी गेलो आणि तिथं त्यांचं फुटेज त्यांनी घेतलं.
म्हणजे तुम्ही नकार देत नाही आहे.
नकार देण्यासारखी गरजच नाही. मी त्यांना खुलं खुलं सांगितलं की काय गोष्टी आहेत त्यामध्ये, अजिबात नाही आहे काय तसं. आणि तीन वर्ष या विषयाला झालेत, आता कुठं तर टार्गेट करायचं आणि काहीतरी विषय काढायचा म्हणून हा विषय चालू असेल तर ह्या त्यांच्यासारख्या इतक्या ज्येष्ठ नेत्याला शोभत नाही आहे.